इथंही पवार डोक्यानं खेळले, फडणवीसांना अंदाज आधीच होता. 15 दिवसात तीनदा अजित पवारांना भेटणारे शरद पवार माजी मुख्यमंत्र्यांच्या गौरव सत्काराला जात नाही. आधी कारण दिलं तो महायुतीचा कार्यक्रम आणि नंतर कारण दिलं कार्यक्रमाचे निमंत्रण आपल्याला नव्हतं. पहिल्या लॉजिकल उत्तरावर आपण गेलो तर याआधी पवारांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला एकनाथ शिंदेंचा सत्कार करणं पवारांना त्यावेळी सोयीस्कर वाटलं. मात्र इथे अजित पवारांकडून आयोजित कार्यक्रम महायुतीचा वाटला. पचलं नाही ना? चला दुसऱ्या लॉजिकल उत्तराकडे येऊया. मला कार्यक्रमाचं निमंत्रण नव्हतं खरंच, आणि अजित पवार म्हणतात सॉरी काका, राहून गेलं असेल तर माफी मागतो. म्हणजे सिरियसली महाराष्ट्र राज्याचे 4 वेळेस मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांना निमंत्रित करण्याचं खरंच अजित पवार विसरले असतील? चला लॉजिकल कहाणी मागची खरी कहाणी समजून घेऊया. नेमकं घडलंय काय? उद्धव ठाकरे शरद पवार नाही आले तर ठीक, पण एकनाथ शिंदे सुद्धा अजित पवारांनी आयोजित केलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या गौरव सत्कार कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत हे विशेष. म्हणजे ही गोष्ट वेगळी आहे की आजपर्यंत अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली नाही म्हणून त्यांचा गौरव होत नाही, पण 2.5 वर्षांसाठी का होईना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली आणि हा गौरव त्यांना मिळत होता तर तो एकनाथ शिंदेंनी का नाकारला बरं? त्याहीपेक्षा मोठा जोक समजला की राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांना निमंत्रण देण्याचे अजित पवार विसरले. चक्क म्हणजे पटतंय का तुम्हाला हे? गेल्या 10-15 दिवसांमध्ये 3 वेळा शरद पवारांना भेटणारे अजित पवार शरद पवारांना कार्यक्रमाचं निमंत्रण देत नाही ही बातमी कधी फुटते तर आयोजित कार्यक्रमाच्या दिवशी. त्या अगोदर तर बातम्या या सुरू होत्या की हा महायुतीचा कार्यक्रम आहे म्हणून शरद पवार या कार्यक्रमाला जाणार नाहीत. खरं कारण जर समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिलं कारण, देवेंद्र फडणवीस. फडणवीस आणि शरद पवार यांना एका स्टेजवर यायचं नाही किंवा असं म्हणता येईल जिथे फडणवीस असतील तिथे शरद पवारांना जायचं नाही. म्हणजे बघा, आतापर्यंत एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची भेट झाली, ज्यांनी पक्ष फोडला, चिन्ह चोरलं अशा वल्गना केल्या गेल्या त्या अजित पवारांसोबत कमीत कमी 5 वेळेस शरद पवारांची भेट झाली. पण मला सांगा की विधानसभा निवडणुका झाल्यापासून आतापर्यंत एकतरी देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांची भेट झाली अशी बातमी कुठे पाहायला मिळाली का? नाही ना. चला दुसरं कारण पाहूया. काका पुतण्याच्या एकीची बातमी डायव्हर्ट केली. अजित पवार आणि शरद पवार एकच आहे हा मुद्दा मागे टाकण्याची ही नामी संधी चालून आली होती. इकडे रोहित पवार, तिकडे सुप्रिया सुळे, कुटुंब एकच आहे आणि पुढेही आणखी एक झालो तर आनंदच असं म्हणत झालं गेलं गंगेला मिळालं या भूमिकेत दिसतात. त्यात पवारांच्या अजित पवारांसोबतच्या वाढत्या भेटीगाठी, महाराष्ट्र आणि विशेषतः महाविकास आघाडीला हे कळून चुकलं होतं की काका पुतणे रंग बदलतील आणि पुढे जाऊन आपण महाविकास आघाडी बरखास्त होईल.
उद्धव ठाकरे जे टोकाचे महायुतीच्या विरोधातील आहेत त्यांनी निमित्त राज ठाकरेंचं दिलं असलं तरीही शरद पवारांना तो सूचक इशारा होता. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना टाळी देण्याआधीच तुम्ही महायुतीच्या कोणत्याही व्यक्तीला भेटणार नसाल तरच पुढची बोलणी करू असं म्हटलं. आणि त्यातल्या त्यात संजय राऊत यांनी आणखी एक गौप्यस्फोट केला की पहलगाम अटॅक झाला पण शरद पवारांनी कुठेही गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा मागितला नाही का? हे पहा, तुम्ही कितीही संजय राऊत यांना बोलबच्चन म्हणत असले तरीही त्यांचे नेते उद्धव ठाकरे आणि ठाकरेंच्या परवानगीशिवाय संजय राऊत पवारांवर प्रश्न उपस्थित करत असतील असं वाटत नाही. त्यामुळे हे सगळे डॉट जुळले किंवा जोडले तर लक्षात येतं की महाविकास आघाडीत आता उद्धव ठाकरेंनाही राहण्यात इंटरेस्ट नाहीये आणि त्याला कारण होतं अजित पवार आणि शरद पवारांच्या वाढत्या भेटीगाठी. आता ती योग्य वेळ नसेल की लगेचच आपण ओपन व्हावं म्हणून शरद पवारांनी कालच्या माजी मुख्यमंत्री गौरव सत्कार कार्यक्रमाला जाणं टाळलं आणि बातम्या डायव्हर्ट करून सर्वांचे अंदाज फोल ठरवले हे नरेटिव्ह फिक्स करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवार या कार्यक्रमाला येणार नाहीत याचा पुरेपूर अंदाज फडणवीसांना आधीच होता. म्हणजे इकडे दादा आणि काका भेटतायत, ते का भेटतायत याचे कारण देवेंद्र फडणवीसांना तरी माध्यमांमधून ऐकण्याची गरज नाही. तितकी त्यांची बुद्धिमत्ता कुशल नक्कीच आहे की भेटीमागचं कारण काय असतं. त्यांनी स्वतः अनेक म्हणजे दोन पक्ष फोडून दाखवलेत, भेटीगाठी केल्यात, त्याही वेषांतर करून केल्यात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे गोष्ट तर पुरेपूर ओळखून आहेत की या भेटीगाठी पुढे जाऊन काय रंग दाखवतील. पवारांचं उठणं बसणं सध्या भाजपच्या हायकमांड सोबत आहे. म्हणजे बघा, गौतम अदानी हे शरद पवारांचे जवळचे आहेत आणि भाजपाच्याही जवळचे आहेत. त्यामुळे या उद्योगपतीने कमाल केली तर केंद्रातील मुख्य सूत्र हलताना दिसतील हे याआधीही आपण पाहिलं. आणि सध्याच्या घडीला शरद पवारांचं उठणं बसणं भाजपा हायकमांड सोबत जास्तीच आहे. उदाहरण म्हणून पवारांची 12-12 तारीख घ्या किंवा मग गडकरी आणि जयंत पाटील यांची भेट घ्या. पवारांना प्रॉब्लेम आहे तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांचा आणि म्हणून फक्त देवेंद्र फडणवीस यांना टाळून शरद पवार पुढचा गेम डोक्यानं खेळताना दिसतात. त्याच खेळीचा कालचा पार्ट होता की अजित पवारांकडून आयोजित कार्यक्रमात पवारांनी न जाणं. गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीसांच्या आडून बरंचसं राजकारण खेळलं जात आहे, पण ते राजकारण समजणार नाहीत एवढे दूधखुळे देवेंद्र फडणवीसही नाहीयेत. आता पवार जो गेम डोक्याने खेळतायत त्याचा अंदाज फडणवीसांना आहे, पण पवार जो गेम करतायत तो थेट भाजपा हायकमांडला हाताशी धरून करतायत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आणखी काही दिवस चाचपडावं लागेल असं दिसतंय. राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट परमनंट नसते, पण मुळात प्रश्न असा तयार होतो की जर अजित पवार आणि शरद पवारांना एकमेकांसोबत जुळवून घ्यायचं होतं किंवा पुढे जाऊन जर भाजपासोबत हातमिळवणी करायची होती किंवा नव्हती, हा जर आणि तरचा विषय असेल तरीही पवारांनी हे सगळं आधीच का नाही केलं?
उद्धव ठाकरेंच्या बाजूने वाढती सहानुभूती थांबवण्यासाठीच पवारांनी आपला पक्ष स्वतःहून फोडून घेतला का? तयार झालेला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न तयार होतो की इतकं लांबलचक हे नाटक रंगवलं का गेलं? सुप्रीम कोर्टापर्यंत हा विषय गेलाय. अजित पवारांनी शरद पवारांवर टोकाचं बोलणं, शरद पवारांनी अजित पवारांबाबत काहीही न बोलणं, हे कसं जुळवलं गेलं? आणि त्यातल्या त्यात जर शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांना टाळून राजकारण खेळायचंय तर ते कसं शक्य आहे? पवारांच्या डोक्यात नेमकी सध्या काय चालू आहे यावरती अंदाज लावणं कठीण बसतंय. कारण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. भाजपानं त्यांच्याकडे तेवढी अथॉरिटी दिलेली आहे की ती पक्षाचे निर्णय घेऊ शकतायत. शेवटी आतापर्यंत कधीही उपमुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती मुख्यमंत्री झालेला नाहीये, पण ते रेकॉर्ड देवेंद्र फडणवीसांनी मोडीत काढलेलं आहे. मग अशा वेळी जर पवार फक्त देवेंद्र फडणवीसांना टाळण्यासाठी जर सगळे हे राजकीय डावपेच आखत असतील तर फडणवीसांना टाळणं शक्य तरी कसं आहे? आणि अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीगाठी मागचं कारण जर फडणवीसांनाही माहिती आहे तर मग यामध्ये नेमकं ड्रॉप कोण होणार आहे? एकनाथ शिंदे? तो विषय आपण पुढच्या मुद्द्यामध्ये हाताळूयात. पण सध्याच्या घडीला हे तर कळतंय की आत्ता माध्यमांमध्ये दिसत नसलं तरी सुद्धा शरद पवार पडद्याआडून बरेचसे डावपेच खेळताना दिसत आहेत. रोहित पवारांनी बोलणं, सुप्रिया सुळेंनी बोलणं हे असंच नाही होत, हे ठरवूनच होतंय. आणि ह्यामुळे हे सगळे जर डॉट जर आपण जुळीत गेलो तर या डॉटच्या माध्यमातून एक नक्कीच लाईन हाताशी लागेल. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कोणत्या अँगलने बघता? उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची महाविकास आघाडी तुटेल का? शरद पवार एकट्या अजित पवारांना ड्रॉप करण्याचा प्रयत्न करतायत की शरद पवारांना आता महायुतीत खरंच सामील व्हायचंय? हे असे अनेक प्रश्न जे आहेत ते तुमच्या समोर आहेत, माझ्या समोरही आहेत. पण या सगळ्या अँगलकडे तुम्ही नेमकं कसं बघता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.